नमस्कार, RamRam Maharashtra News मध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार, RamRam Maharashtra News चॅनलमध्ये मी उमेश जोशी. आज आपण आहोत आंबेगांव खुर्द पुणे येथे आणि येथे पौराहित्य पुरोहित फाऊंडेशन आयोजित गुरुपौर्णिमेनिमित्त पुरोहित सन्मान व सत्कार कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. आपण सविस्तर बघूयात.
आंबेगांव खुर्द पुणे येथे पौराहित्य पुरोहित फाऊंडेशन आयोजित गुरुपौर्णिमेनिमित्त पुरोहितांचा सन्मान करून सत्कार करण्यात आला.
द्यौः शान्तिरन्तरिक्षगुं शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिः
पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वगुं शान्तिः शान्तिरेव शान्तिः सामा शान्तिरेधि। यतो यतः समीहसे ततो नो अभयं कुरु शन्नः कुरु प्रजाभ्यो वयन्नः पशुभ्यः सुशान्तिर्भवतु.
आंबेगाव खुर्दमधून मी उमेश जोशी, धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा.